नमस्कार मंडळी मी शशांक म्हसावडे कथा कहाण्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो आज आपल्या सगळ्यांचा लाडका श्रावण महिना सुरू झालाय आणि आज श्रावणी शुक्रवार आहे चला तर मग ऐकूयात श्रावणी शुक्रवारची जिवत्यांची कहाणी ऐका शुक्रवारात तुमची कहाणी एक आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता त्याला मुलगा नव्हता म्हणून राणीनं एका सुईणीला नाळवारी सुद्धा एक मुलगा गुपचूप आणून देण्यास सांगितले त्याबद्दल ती तिला भरपूर द्रव्य देणार होती सुईणीने ती गोष्ट मान्य केली सुईण त्या शोधात निघाली गावात एक गरीब ब्राह्मणाची बाई गरोदर राहिली तेव्हा सुईण तिच्या घरी गेली तिला म्हणाली तू गरीब आहेस तुझं पोट लागेल तेव्हा मला कळव मी बाळंतपण फुकट करीन त्या स्त्रीनं ते मान्य केलं नंतर सुईन राणीकडे आली आणि ती हकीकत सांगितली म्हणाली लक्षणं सर्व मुलाचीच दिसत आहेत तेव्हा आपल्या घरापासून ते तिच्या घरापर्यंत कोणास काही कळणार नाही असं एक गुप्त भोयार तयार करावं आपल्यास दिवस गेल्याची अफवा उठवावी मी तुम्हास नाळवारीचा मुलगा आणून देईन राणीला आनंद झाला त्याप्रमाणे तिनं डोहाळ लागण्याचं सोंग केलं पोट मोठं दिसण्यासाठी त्यावर कापडाच्या घड्या बांधल्या भडार तयार केलं नऊ महिने होताच बाळणपणाची तयारी केली इकडे ब्राह्मण स्त्रीचं पोट दुखू लागलं सुईणीला बोलावणं आलं त्याबरोबर सोयीण राणीकडे आली आणि पोट दुखण्याचं सोंग करण्यास सांगितलं आणि तिथून ब्राह्मणाच्या घरी आली तिला भीती वाटू नये म्हणून तिचे डोळे बांधले तिला मुलगा झाला सुहिणीनं एका दासीकडून भुयाराच्या वाटेनं तो मुलगा राणीकडे पाठवला तिने वरवंटा घेऊन त्याला एक कुंचा बांधला आणि त्या बाळंत झालेल्या स्त्रीपुढे ठेवला ती दुःखी कष्टी झाली सुईण राजवाड्यात गेली राणीसाहेब बाळंतीण झाल्याची बातमी पसरली सर्वांना खूप आनंद झाला मुलगा मोठ्या लाडात वाढू लागला इकडे ब्राह्मण स्त्रीने नेम धरला श्रावणातील दर शुक्रवारी जीवतीची पूजा करून नमस्कार करून जय जीवती माते जिथं माझं बाळ असेल तिथं खुटाल असो असं म्हणून तांदूळ उडवावेत व ते या मुलाच्या डोक्यावर पडावेत हिरवी साडी नेसणं हिरव्या बांगड्या घालणं कार्लीच्या मांडवाखालून जाणं तांदुळाचं धुणं ओलांडणं बंद केलं याप्रमाणे ती वागू लागली इकडे राजपुत्र मोठा झाला एके दिवशी बाहेर फिरायला निघाला त्या दिवशी ही न्हावून आपल्या अंगणात राळे राखेत बसली होती याची नजर तिजवर गेली हा मोहित झाला व रात्री भेट घ्यायची ठरवलं रात्री घरी आला दारात गाय वासरू बांधली होती चालता चालता राजाचा पाय वासराच्या शेपटीवर पडला वासराला वाचा फुटली ते म्हणाले कोण्या आप पाप्यानं माझ्या शेपटीवर पाय दिला आई जो कोणी आपल्या आईकडे आज भीत नाही तो तुझ्या शेपटीवर पाय देण्यास भील काय हे ऐकताच तो मागे फिरला आणि घरी येऊन आपल्या आईपासून काशीस जाण्याची परवानगी घेऊन काशीस निघाला वाटेत एका ब्राह्मणाचे घरी उतरला त्या ब्राह्मणाला पुष्कळ मुलं होत होती पण ती पाचवी सहावीच्या दिवशी जात राजा आला त्या दिवशी चमत्कार झाला पाचवीचा दिवस होता राजा दारात निजला होता रात्री सटवी आली व म्हणू लागली कोण व असं वाटेतच निजला आहे जेवतीनं उत्तर दिलं अगं माझं ते नवसाचं बाळ आहे मी काही त्याला ओलांडू देणार नाही मुलाचे आईवडील चिंतित होते त्यांनी हा संवाद ऐकला उत्तर रात्र झाल्यानं सटवी व जेवती निघून गेल्या उजाडताच ब्राह्मणाने राजाचे पाय धरले आपल्यामुळे मुलगा जगला आजचा दिवस मुक्काम करा अशी विनंती केली राजानं ती मान्य केली त्याही रात्री असंच झालं दुसऱ्या दिवशी राजा निघाला इकडे याचा मुलगा मोठा झाला काशीत यात्रेच्या वेळी गयावर्जनाची वेळ आली पिंड देते वेळी ते घ्यायला दोन हात वर आले असं होण्याचं कारण त्यानं ब्राह्मणांना विचारलं ते म्हणाले घरी जा गावातल्या साऱ्यांना जेवायला बोलव म्हणजे याचं कारण समजेल घरी आला जेवण घातलं गावात ताकीद दिली घरी चूल पेटवू नये सगळ्यांनी जेवायला यावं इकडे ब्राह्मण स्त्रीला मोठी पंचायत झाली तिने राजाला निरोप पाठवला माझं जेवतीचं व्रत आहे माझे नेम पुष्कळ आहेत ते पाळाल तर जेवायला येईल राजानं कबूल केलं व नेम पाळले त्याप्रमाणे ती जेवायला आली पानं वाढली मोठा थाट होता राजा तूप वाढत वाढत ही ज्या पंक्तीत बसली होती तिथं आला व तूप वाढू लागला ईश्वरी चमत्कार झाला तिला पुत्रप्रेमानं पान्हा फुटला दुधाच्या धारा याच्या तोंडात उडाल्या तो, तो तसाच रुसून निजला आईनं त्याची समजूत घातली तिनं सांगितलं ती तुझी खरी आई मी तुझी मानलेली आई आणि मग सर्व हकीकत सांगितली नंतर भोजन समारंभ पार पडला पुढे त्यानं आपल्या आई वडिलांना राजवाड्याजवळ मोठा वाडा बांधून दिला आणि मग राज्य करू लागला जशी जीवती तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा हो ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफल संपूर्ण नमस्कार मंडळी मी शशांक म्हसवडे तुम्हाला जर ही जीवतीची कहाणी आवडली असेल आणि अशाच अनेक कहाण्या कथा लोककथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर माझ्या कथा कहाण्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि हो श्रावणाचा भरपूर आनंद लुटा धन्यवाद